माझा फोटो.
करू. हम्म.
सर नमस्कार. आज आपण अ, हेळंब या गावी नदीच्या काठी आहे, खाली नदीचं प्लॉट, नदीचं आहे पात्र.
नमस्कार.
तर आपण Ajit Herkar यांच्या प्लॉटमध्ये आहेत. ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे हे प्रोडक्ट या ऊसासाठी वापरले आहेत. तर व्हरायटी कोणती आहे सर?
पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा आहे. तर आपण याची शूटिंग घेणार आहे. तर सर दाखवा पूर्ण प्लॉट. सर नमस्कार.
नमस्कार.
आता हे गावान पूर्ण ॲड्रेस सांगा सर.
अं, हेळंब गाव आहे, देवणी तालुका, अं, जिल्हा लातूर.
तर अशी ही जी वराठी आहे, वराठी कोणती आहे सर?
हां, हे पंधरा झिरो बारा आहे.
पंधरा. आपण वरच्या प्लॉटमध्ये होतो अगोदर.
हो.
तर आता पूर्ण ऊस दाबलेला आहे तुमचा.
हां हां, पाच वरीला दाबलेलं आहे.
हं? तर आता किती नऊ महिने झाले आहेत ऊसाला?
अं, ह्या हां डिसेंबर एकची लावण आहे, नऊ महिने झाले आज.
नऊ महिने झालेत.
हां,
तर आता किती वर्षापासून ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरतात
मी जवळपास दोन हजार सोळापासून ग्रीन प्लॅनेटची औषधं वापरतोय आणि बाहेर बी लोकांना बी सांगतो याच्याबद्दल.
बाहेर इतर लोक? तर आता ह्याचा जो डोस आहे सुरुवातीपासून कशी कशी वापरली ते सांगा.
अं, ह्याला सुरुवातीला आपण एस टीमध्ये बुडवण करून लावलेले आहे, बीज अं, बेणं बुडवून.
हां
अं, नंतर पहिला डोस आपण भूमी पॉवर आणि गावरान खताचा टाकलो होतो सुरुवातीला लावण करतो वेळेस.
हां हां
त्याच्यानंतर अं, दुसरा डोस जे आता जूनमध्ये दिलेला आहे त्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस एक पोतं आणि भूमी पॉवर, मायक्रोरायझा, झिंक सल्फेट, आपले जे ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहेत ते स- अं, भेसळ डोसमध्ये सर्व वापरलेलं आहे.
हां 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 हां
ह्याला प्रीमियमची ड्रेचिंग केलेली आहे सर एक अं, चार महिन्यापर्यंत आणि दोन फवारण्या झाल्या ग्रो नायट्रोकिंगच्या.
हां
आज रोजी बघायला गेला तर ऊसाचा पेरा हो का असा आहे, कांडी वाढलेली आहे, कांड्याची साईज आहे आणि बावीस कांड्या ते तेवीस कांड्यापर्यंत ऊस आहे आज रोजी आणि एकदम हिरवीगार काळा आहे.
अरे हां. सर जी दुसरा बेसल डोस टाकला तुम्ही, कसं कसं टाकला त्याच्यामध्ये?
हम्म. दुसरा बेसल डोसमध्ये आपण अ, प्रोम पोटॅश, दोन पोटॅश, दोन प्रोम आणि एक भूमी पॉवर हे एक करी डोस आपण अशा हिशोबानं टाकलेला आहे.
हं.
ह्याच्यासोबत अ, रासायनिकमधला एक आपण एक दहा सव्वीस सव्वीस घेतलेला आहे.
असं.
हो
तर आता हे जे आहे जवळजवळ वीस पंचवीस फुटापर्यंत गेला आहे ऊस उंची.
हो हो हो.
हां
कुठलंही बघा तुम्ही आता हे म्हणजे ऊसाचा पेरा असेल, कांडी असेल, सगळं म्हणजे पूर्ण म्हणजे एकदम बुडापासनं लांब आहे, कारण रासायनिक
हां म्हणजे नव्वद टक्के तुम्ही केमिकल कमी केलं जमिनीतलं, उगा दहा टक्के एखादा
नव्वद टक्के, हा पाच दहा टक्के उगा आपण अं, वापरायचं म्हणून जमिनीच्या हिशोबानं वापरले ना, तर पूर्ण ऑर्गॅनिकच पूर्ण आपण ग्रीन प्लॅनेटच वापरतो.
इतर शेतीला लाग. तुम्ही पाच सहा वर्षापासून वापरता, त्याच्याबद्दल ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीतर्फे मी पुरी अवधूत तुमचे मी धन्यवाद मानतो.
हम्म.
हं.
धन्यवाद.